भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद. काँग्रेसवाल्यांचे करायचं काय? या काँग्रेसवाल्यांचे करायचं काय? मोदी जी का ये अपमान, मोदी जी का ये अपमान, जी का ये अपमान. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या.
जय श्रीराम, जय श्रीराम. मोदी जी का ये अपमान, मोदी जी का ये अपमान, मोदी जी का ये अपमान.
जिल्हा परिषदेवरती आंदोलन करतात.
कुणाल राऊत यांनी शनिवारी जे दुष्कर्म केलेलं आहे, ज्या प्रकारे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावर काळीख पोतली आहे, ही काँग्रेसची वृत्तीच आहे की त्यांना अशा प्रकारच काम सुचतं. स्वतःची पब्लिसिटी स्टंट करण्यासाठी कुणाल राऊतांनी केलं, पण ते भाजपचे पंतप्रधान असून ते देशाचे पंतप्रधान आहे. आम्ही त्यांचा अपमान सहन करणार नाही. त्याच्या विरोधात फक्त इथे आम्ही निषेध आंदोलनं करत आहोत. जर का हे लवकर सांभाळले नाही तर आंदोलन अति तीव्र करण्याची आमचा DNAच आहे. आम्ही आंदोलन अजून तीव्र करू.
जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पीय पुस्तिकेवरती देखील सुनील केदारांचा फोटो आहे, त्याचा देखील विरोध करतात.
भ्रष्टाचाराची मूर्ती म्हणजे सुनील केदार हे आता इक्वेशन एस्टॅब्लिश झालेलं आहे. त्यांचा फोटो आम्ही एक्सेप्ट करत नाही, त्याविरोधातही आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो.